आपल्यापैकी अनेकांचा आरोग्य विमा म्हणजे health insurance असेल, कुणाचा कॉर्पोरेट असेल तर कुणी इंडिव्हिज्युअली म्हणजे वैयक्तिक घेतलेला असेल. मी आता कोणत्याही कंपनीचा health insurance असणाऱ्यांसाठीच एक गुड न्यूज घेऊन आली आहे, पण त्यासाठी आपल्याला health insurance असला पाहिजे आणि हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघायला पाहिजे. आपल्यापैकी कुणाचा health insurance नसेल तर तो का काढायला हवा याचं उत्तर सुद्धा तुम्हाला या व्हिडिओतून मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. Cashless treatment ही हेल्थ इन्शुरन्स मधली सगळ्यात मोठी क्रांती आता आपल्या देशात सुरू झाली आहे. general insurance council म्हणजे जी आय सीनं कॅशलेस मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेअंतर्गत सर्व health insurance पॉलिसी धारकांना कोणत्याही रुग्णालयात त्यांचे उपचार करून घेण्याचं स्वातंत्र्य मिळणार आहे. याचा अर्थ आता कोणतंही रुग्णालय विमा कंपनीच्या यादीत नाव नाही असा बहाणा करून रुग्णाला उपचार नाकारू शकत नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कॅशलेस उपचाराची सुविधा ही पंचवीस जानेवारी पासून देशभरात सुरू झाली आहे. त्यामुळे पॉलिसी धारकांना आता देशातील कोणत्याही रुग्णालयात कॅशलेस उपचार घेता येणार आहेत. म्हणजे आपण आजारी पडलात आणि जवळच्या कोणत्याही रुग्णालयात दाखल झालात तरी आपला Insurance असेल तर आपल्याला उपचारासाठी पैसे मोजावे लागणार नाहीत. विमा कंपनी तुमच्या विमा संरक्षणातून तुमच्या उपचाराचा खर्च हा हॉस्पिटलला कॅशलेस स्वरूपात देईल. ही सुविधा पंचवीस जानेवारीपासून संपूर्ण देशभरात सुरू झाली आहे. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कॅशलेस एव्हरीवेअर उपक्रम. आता तुमचा health insurance असेल तर तुम्हाला देशातल्या कोणत्याही रुग्णालयात cashless treatment घेता येणार आहे आणि यालाच कॅशलेस एव्हरीवेअर उपक्रम असं नाव देण्यात आलंय. general insurance council नं पॉलिसी धारकांच्या हितासाठीच हा निर्णय घेतलाय. कॅशलेस एव्हरीवेअरच्या आधी काय परिस्थिती होती तर तेही पाहूयात. Health insurance पॉलिसी घेणारे ग्राहक विमा कंपनीच्या नेटवर्कमध्ये समाविष्ट असलेल्या हॉस्पिटलमध्येच कॅशलेस सुविधेचा लाभ घेऊ शकत होते. म्हणजेच एखादे हॉस्पिटल जर तुमच्या विमा कंपनीच्या यादीत नसेल तर पॉलिसी धारकाला तिथे उपचारासाठी संपूर्ण रक्कम स्वतः भरावी लागायची. नंतर विमा कंपनीकडे क्लेमसाठी कागदपत्र सादर करून त्या रकमेसाठी क्लेम करावा लागायचा आणि या सगळ्या परिस्थितीत उपचारासाठी लाखो रुपये रोख देता येत नसलेल्यांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागायचा. त्यामुळे अनेकांना वेळ प्रसंगी कर्जही घ्यावं लागत होतं. तरी जी आय सीने सर्वसामान्य नागरिक आणि आरोग्य विमा कंपन्या यांच्याशी व्यापक सल्लामसलत केली आणि हा निर्णय लागू केला. त्यानंतर कॅशलेस ट्रीटमेंटची सुविधा देशभरात सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे आता आरोग्य विमाधारकांना म्हणजे ज्यांचा health insurance आहे त्यांना पैशाची चिंता न करता कोणत्याही रुग्णालयात उपचार घेता येणार आहेत. आता आपल्याला कोणत्या रुग्णालयात ही कॅशलेसची सुविधा मिळेल? तुम्ही कोणत्याही कंपनीचा आरोग्य विमा म्हणजे health insurance घेतला असेल तर राज्याच्या आरोग्य प्राधिकरणाकडे नोंदणीकृत असलेल्या देशातील पंधरा पेक्षा जास्त खाटा असलेल्या सर्व रुग्णालयांमध्ये तुम्हाला cashless treatment घेता येणार आहे. पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे आपत्कालीन परिस्थितीतही कॅशलेस उपचाराची सुविधा मिळणार का? तुमच्या हेल्थ इन्शुरन्स कंपनीचा तुमच्यावर उपचार करणाऱ्या हॉस्पिटलशी टायअप नसेल तर तुम्ही निवडक शस्त्रक्रिया किंवा उपचार सुरू होण्याच्या अठ्ठेचाळीस तास आधी तुमच्या हेल्थ इन्शुरन्स कंपनीला कळवावं लागेल. अगदी आपत्कालीन परिस्थिती असली तरी तुम्हाला अठ्ठेचाळीस तासांच्या आत विमा कंपनींना तुमच्या आजाराविषयी आणि तुम्ही घेणाऱ्या सुविधेविषयी तुम्हाला सांगावं लागेल. सध्या देशातील त्रेसष्ट टक्के आरोग्य विमाधारक हे कॅशलेस क्लेमचा पर्याय निवडतात, पण यापुढे ही सुविधा देशभरात लागू झाल्यानंतर जवळपास सगळे health insurance धारक यांना ही कॅशलेस ट्रीटमेंटची सुविधा घेता येणार आहे. त्यामुळे आपल्याला हा व्हिडिओ माहितीपर वाटला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा. हा व्हिडिओ आपण फेसबुकवर पाहत असाल तर सकाळचं फेसबुक पेज फॉलो करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.